शहरातून अनेक मुले, अनेक वृद्ध घरातून अचानक बेपत्ता होण्याच्या घटना घडत आहे. यात अनेक पोलीस स्टेशनमध्ये अनेक नातेवाईक हरवल्या व्यक्तीबाबत मिसिंगची तक्रार दिल्या जात असते. कुठे कोणाचा शोध लागतो तर कुठे अनेक पोलीस बेपत्ता झाल्याच्या शोधात असते. मात्र अमरावती शहरातून अचानक बेपत्ता झालेली अल्पवयीन मुलीचा शोध घेण्यासाठी सिटी कोतवाली पोलिसांनी दिवसरात्र मेहनत घेऊन मुलीचा शोध घेऊन अखेर तिला सुखरूप शहरात आणून तिच्या वडिलांच्या स्वाधीन केल्याने सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे तसेच एपीआय पूजा खांडेकर यांच्यासोबत डीबी पोलीस पथकाचे शहरात विविध स्तरावरून त्यांच्यावर अभिनंदनचा वर्षाव होत आहे. याचीच माहिती मिळताच तेरा जानेवारीला सायंकाळी शिवसेना महिला आघाडीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून येथील पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे तसेच एपीआय पूजा खांडेकर यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
सर, काय सांगाल, तेरा वर्षीय शाळकरी मुलीचा आपण सुद्धा अनेक दिवसापासून शोध घेतला होता, आपण आपल्याला यश प्राप्त झालेलं आहे, आपण सुखरूप तिला अमरावती आणलेलं आहे, काय घटना सर?
एक तेरा वर्षाची मुलगी कोतवाली पोलीस हद्दीतून फूस लावून पळवून नेली होती अल्पवयीन आरोपींनी. सदर मुली संदर्भाने आम्ही माननीय पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी सर, पोलीस उपायुक्त सागर पाटील सर, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री बट बसाटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या ठिकाणी टीमा पाठवून, म्हणजे मुंबई, नाशिक, शेगाव आणि इतर ठिकाणी टीमा पाठवून त्या मुलीचा आम्ही शोध घेतला होता. आणि तसेच आम्ही पोलीस स्टेशन स्तरावर अजून बी पथकं गठीत केली होती आणि ती मुलगी आणि आरोपी ताब्यात सुखरूप आमच्या ताब्यात मिळाले आहे आणि आरोपीला अटक केलेली आहे. अल्प.
यावेळी सत्कार करताना शिवसेना जिल्हा प्रमुख अरुणा इंगोले, जिल्हा प्रमुख रेखा खारोडे, शहर प्रमुख वृंदा मुक्तेवार, उपजिल्हा प्रमुख सारिका जयस्वाल, गीता एलगलवार उपस्थित होते. पोलिसांच्या उत्तम कामगिरीबद्दल वृंदा मुक्तेवार यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
नमस्कार, मी सौ वृंदा अजय मुक्तेवार, शिवसेना महिला शहर प्रमुख, अमरावती. नुकतीच झालेली आपल्या अमरावती शहरातील घटना, तेरा वर्षीय नाबालिक मुलीचा म्हणजे मुलगी बेपत्ता होते. कितीतरी दिवसांपासून, एक ता एक जानेवारीपासून ती बेपत्ता होते. तर त्या बे बेपत्ता मुलीचा शोध ज्यांच्यावर ज्यांच्यावर आपलं पूर्ण शहर विश्वास टाकतं, आपली अशी आपली पोलीस सेना जी नेहमी आपल्याला मदत करत असते आणि खरंच त्यांचा पुन्हा एकदा विश्वास त्यांनी आज आपला विश्वासात ते पात्र ठरलेले आहे. कारण कुठल्या परिस्थितीतून काय करत त्या ते लोक शोध घेतात त्याचा खरंच प्रत्यय आलेला आहे. ह्या नाबालिक तेरा वर्षीय नाबालिक मुलीचा शोध घेऊन आपल्या सिटी कोतवाली इथल्या A P I Pooja Khandare madam, आपल्या स पूजा खांडेकर मॅडम आणि त्यांची संपूर्ण टीम आणि सोबतीला त्यांचे मार्गदर्शक असलेले आपले आयुक्त साहेब, त्याच्यानंतर आपले वाकसे साहेब, या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये सिटी कोतवालीच्या ए पी I पूजाताई खा खांड खांडेकर मॅडम यांनी या मुलीचा शोध घेतलेला आहे आणि सुखरूप ती मुलगी आपल्या घरी पोचलेली आहे. त्यामुळे आज शिवसेना महिला आघाडी अमरावतीकडून या महिले या ताईंचा, आपल्या पोलीस सेनानी ताईंचा सत्कार करण्यात आला, शाल, श्रीफळ आणि गुलदस्ता देऊन. आणि अशीच मदत पोलीस यंत्रणेची आपल्यासोबत असो आणि हाच विश्वास जेव्हा पाठीशी असतो त्यावेळेला आपली ही सर्वसामान्य जनता खरा नी म्हणजे श्वास घेऊ शकते आणि त्या जो श्वास आपण मोकळा श्वास घेऊ शकतो ते खरोखरच आपल्या या सगळ्या आपल्याला मदत करणाऱ्या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच. खरंच पोलीस आपले जे सगळे आहेत यांचे खूप खूप धन्यवाद मनापासून.